अमळनेर शहरातील सद्गुरुनगर, शास्त्रीनगर व शेजारील भागात झालेल्या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्या भागातील महिला तसेच नागरिकांनी पालिका प्रशासनाला निवेदन देऊन रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. शहरातील ढेकू रस्त्यावरील सद्गुरुनगर, शास्त्रीनगर तसेच शेजारील भागात रस्त्यांचे खोदकाम करून ठेवलेलं आहे. तसेच पाणी पुरवठा योजनेच्या खोदकामामुळे देखील रस्त्यांची अवस्था बिकट झालेली आहे. रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे आबालवृद्ध, महिला तसेच नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. अवकाळी पावसानेच रस्त्यांची अशी अवस्था असेल तर ऐन पावसाळ्यात या रस्त्याने चालणे देखील अवघड होणार आहे. त्यामुळे पालिकेने वेळीच दखल घेऊन खराब झालेल्या रस्त्यांवरती पावसाळ्यापूर्वी मुरूम टाकून रस्ता तयार करून द्यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. ढेकू रोड, पिंपळे रोड या भागातून पालिकेला कराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळत असते. मात्र पाहिजे त्या पायाभूत सुविधा पालिकेकडून अजूनही पुरवल्या गेल्या नसल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. निवेदनावरती हर्षा देशमुख, पूनम पवार, अलका पाटील, सुनंदा पारधी, सुशीला पारधी, पूनम साळुंके, संगीता साळुंके, संध्या साळुंके, मीना धनगर, सुनंदा सोनवणे यांसह त्या भागातील महिलांच्या व नागरिकांच्या सह्या आहेत. अमळनेर विधानसभा मतदारसंघातील BLO यांची बैठक पालिकेच्या सभागृहात 13 मे रोजी पार पडली. यावेळी निवडणूक नायब तहसीलदार प्रशांत धमके यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीत मयत मतदार, दुबार मतदार, स्थलांतरित, विवाह होऊन बाहेरगावी कायमस्वरूपी स्थलांतरित झालेले मतदार यांचे नाव कमी करणे, तसेच विवाह होऊन तालुक्यात स्थायिक झालेल्या महिला मतदार, नवमतदार यांची नावे समाविष्ट करण्याच्या सूचना देण्यात आल्या. सोबतच मतदारांच्या रहिवास पत्ता तसेच इतर तपशील दुरुस्त करणे, मतदार ओळखपत्रासोबत आधार कार्ड जोडणी करणे याबाबत सविस्तर सूचना देण्यात आल्या. अमळनेर तालुक्यातील लोणचारम येथील ग्रुप ग्रामपंचायत सरपंचपदी सरिता निंबाजी पाटील यांची बिनविरोध निवड झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून PS Patil यांनी काम पाहिले. तलाठी भूषण पाटील, ग्रामसेवक विनोद पाटील यांनी सहकार्य केले. सरपंचपदी निवड झाल्याने संगीता पाटील यांचा बाजार समिती सभापती अशोक आधार पाटील, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी सत्कार केला. CBSE बोर्डाच्या निकालात सायरदेवी बोहरा सेंट्रल स्कूलचा निकाल 100% लागला असून यात मृणाल पाटील ही 90.04% गुण मिळवून प्रथम आली, तर यज्ञा माळी हिने 87.04% गुण मिळवून द्वितीय आणि डिंजल पाटील हिने 87.02% गुण मिळवून तृतीय, तसेच शैलजित शिंदे हिने 85.08% गुण मिळवून चतुर्थ श्रेणी प्राप्त केली.
इयत्ता 10वीच्या CBSE board परीक्षेमध्ये अमळनेर शहरातील CBSE school असलेल्या स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूल या शाळेचा 10वी बोर्ड परीक्षेचा निकाल हा 100% लागला असून 96.6% गुण मिळवून कुणाल देवकाते हा विद्यार्थी संपूर्ण अमळनेर तालुक्यात प्रथम आला आहे. तसेच प्रथमेश कुसुंबे हा विद्यार्थी 94.2% गुण मिळवून द्वितीय आला असून 91.4% मिळवून विद्यार्थिनींमध्ये जिज्ञासा महाजन ही विद्यार्थिनी प्रथम आली. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल शाळेने त्यांचे कौतुक केले. अमळनेर शहरातील लोकमान्य शिक्षण मंडळ संचलित लोकमान्य विद्यालयाचा इयत्ता 10वी SSC परीक्षेचा निकाल 98.61% लागला. कुमारी गायत्री गणेश वानखेडे 91.60% गुण मिळवून विद्यालयात प्रथम क्रमांक पटकावला, तर अनुष्का शरद ब्रह्मे 88% गुणांसह द्वितीय, तर तेजस कैलास महाजन 87.40% गुण मिळवून तृतीय, तर मोक्षा विशाल चौधरी 83.40% गुण मिळवून चतुर्थ, तर प्रदीप अशोक पाटील 83% गुण मिळवून पाचवा आला आहे. अमळनेर तालुक्यातील शिरूड येथील VZ Patil हायस्कूलचा निकाल 100% लागला असून रोहिणी नंदलाल कुंभार आणि निखिल रवींद्र माळी 89.60% गुण मिळवून प्रथम आली असून आदिती दिलीप पाटील 89% गुण मिळवून द्वितीय आली आहे, तर भाविका प्रकाश पाटील 88.60% गुण मिळवून तृतीय आली आहे. शालेय समिती अध्यक्षा श्रीमती पुष्पलता अशोक पाटील यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. अमळनेर शहरातील शिरूड नाका शिवाजीनगरमधील अल्पवयीन युवतीला अज्ञात व्यक्तीने पळवून नेल्याची घटना 12 मे रोजी दुपारी 2:30 ते सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान घडली. शिवाजीनगर दत्त मंदिराजवळील एक महिला लग्नात स्वयंपाक करायला गेली होती. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ती घरी परत आली असता तिला घराला कुलूप लावलेले दिसले. रात्री उशिरापर्यंत मुलीचा शोध घेतला असता ती मिळून आली नाही म्हणून अखेर अज्ञात व्यक्तींविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे करीत आहेत. गुजरातमधील अहमदाबादमधील पोस्कोचा गुन्हा दाखल असलेल्या एका आरोपीने बस स्थानकाजवळ असलेल्या लॉजमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक 13 एप्रिल रोजी सायंकाळी उघडकीस आली आहे. अहमदाबाद येथील सौरभ शर्मा याने गेल्या 5 ते 6 दिवसांपासून अमळनेर येथील पाठक प्लाझामध्ये करण सिंग MP या नावाने खोली भाड्याने घेतली होती. दररोज तो 11 वाजता उठवायला सांगायचा, मात्र 12 तारखेला त्याने सांगून ठेवले होते की मला उशिरा उठवा. 13 रोजी दुपारी लॉजचे कर्मचारी त्याला उठवायला गेले तेव्हा त्याने आवाज दिला नाही व दरवाजा आतून बंद होता. सायंकाळी पुन्हा त्याला उठवण्याचा प्रयत्न केला असता आवाज आला नाही म्हणून पोलिसांना बोलवण्यात आले. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक Raju Jadhav, head constable Vinod Bhoi, head constable Vinod Sonawane, Pramod Patil यांनी घटनास्थळी धाव घेतली.
दरवाजा तोडून आत डोकावले असता करण सिंगने चादर फाडून छताच्या कडीला गळफास घेतलेले दिसले. पोलिसांनी त्याला खाली उतरवून अधिक माहिती घेतली असता त्याचे नाव सौरभ शर्मा असून तो अहमदाबाद येथील रहिवासी होता. त्याच्यावरती पोस्कोचा गुन्हा दाखल आहे. त्याने मृत्यूपूर्वी आपल्या प्रेयसीशी व्हिडिओ कॉल करून मी ऑपरेशन मौजजवळ पोहोचलो आहे असे म्हटले आहे. तसेच त्यांनी त्याच्या डायरीत त्याला फसवलेल्या मुलीचा व तिच्या नातेवाईकांचा उल्लेख केला असल्याचे समजते. अमळनेर पोलीस स्टेशनला प्राथमिक स्वरूपात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून त्याच्याजवळील मोबाईल, डायरी व इतर साहित्य फॉरेन्सिक प्रयोगशाळेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या ताब्यात घेतले आहे. पांझरा नदीवरील अक्कलपाडा धरणातून 12 मे रोजी 350 दशलक्ष घनफूट पाण्याचे आवर्तन सोडण्यात आले. हे पाणी अमळनेर, शिंदखेडा तालुक्यातील नदीकाठच्या गावांमध्ये 4 ते 5 दिवसांत पोहोचणार असून त्यामुळे या भागातील भीषण पाणी टंचाईला काहीसा दिलासा मिळणार आहे. अमळनेर तालुक्यातील मांडळ, मुडी प्रगणे, डांगरी, बोदर्डे, कळंबू, ब्राह्मणे, भिलाली, शहापूर, डांगर बुद्रुक, एकतास, तांदळी, नीम, जवखेडा वावडे, एकलहरे, लोण खुर्द व लोण बुद्रुक या गावांची पाणी टंचाई दूर होण्यास मदत होणार आहे. दरम्यान आवर्तन सोडण्याआधी नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या सर्व बंधाऱ्यांवरील फळ्या काढण्याचे आदेश देण्यात आले असून कोणीही अनधिकृतपणे पाट्या टाकल्यास त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.